बा तुमचे काय मागचे विषय असतील ते क्लिअर करून घ्या आताच.
नाश्त्याचा आणि सगळं सगळंच क्लिअर करून टाका.
हा
मागचा विषय माझा विषय म्हणजे त्याचा काय मी सांगतो,
माझा तो थांबा,
हां
त्यानं पाठीमाग आहे ना वीर लेजंडला काय.
नाही नाही.
यांचं प्रथम इथे नाव लिहिलं जाईल आणि त्याच्यानंतर
वीर डेंजर आणि हे डेंजर प्रमाणे आता खेळणार आहेत.
आयला. ए गुड मॉर्निंग मित्रांनो, मी प्रवीण तुम्हा सगळ्यांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आहे आपलं वीर लेजंड परिवाराचं वनभोजन. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपली हळूहळू मंडळी यायला लागली आहे, तर तुम्ही आज हा व्हिडिओ स्किप न करता आजच्या दिवसाची पूर्ण मजा घ्या. आपलं वनभोजन कसं होतं, किती मेंबर आहेत, काय करतो, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. इथे बघताय तुम्ही, कामेशदा सकाळी सगळं सामान वगैरे घेऊन आलेले आणि आपल्या सगळ्यांची नाश्त्याची सोय होते. इकडे कांदा कापायचं काम चालू आहे, इकडे वहिनी आहेत, कामेशदा आणि इथे आई आहे. सध्या तरी आम्ही चार जणच आलो आहे. इकडे आपला छोटा आहे, इकडे अंडी आणलेत सकाळच्या नाश्त्यासाठी, पन्नास अंडी आहेत. आता बाकी मंडळी पण हळूहळू या. इथे बघा सगळी वानर सेना आहे ना. आता आपण जेवणाची सोय जिकडे इथे आपण सगळी भांडी शेगडी वगैरे इकडे लावणार आहोत, तिथे थोडी साफसफाई करतोय. हे बघा, अजून आपले बरेच मेंबर यायचं बाकी आहेत. या इथे तुम्ही बघताय कामेशदाने झाडू मारायला सुरुवात केली.
राहू दे, हा गेला ना.
आता वैभवदा वैभवदाने झाडू मारायला घेतले. इथे आपण जेवणाचा सगळा सेटअप करणार आहोत. इथे जेवण बनवून घेणार आता, जे अजून टाईम आहे. हे बघताय तुम्ही, आता ही जेवणाची तयारीसाठी सगळी टोप, ही नाश्त्यासाठी अंडी, हे इकडे सगळे मच्छी फ्राय करायला कढई, सगळं घेऊन चाललेत बघा. आता चहा बनवायची तयारी कामेशदाने केली आहे. <clears throat> इथे बघताय तुम्ही सगळ्या भाज्या कटिंग चालू आहेत. आता महिला वर्ग बराचसा आलेला आहे. हे बघा, इथे लसूण सोलतायत, तर तिकडे कांदे कटिंग होत आहेत. एजंटची मीटिंग चालू आहे बघा, डिस्कशन चालू आहे, कोण किती वाजता आला, काय आला. हे बघा, हे काय शोधतायत काय माहीत, इस्रोवाले. हां, तामताम बाल्या हा कोयता वाजवतोय. हे आजच्या party चे आपले स्पॉन्सर आहेत योगेश दुर्गोळी. तर आज तुम्ही काय देणार स्पॉन्सरशिप आपल्याला?
कमी पडेल ते देऊ.
कमी पडेल ते? कशाची गरज आहे? काय कमी पडलंय?
हा, आपल्या थोडीशी चिकनची गरज आहे.
किती किलो?
अ, तरी नाही तरी सात किलो तरी लागेल.
सात किलो चिकन लागेल गावकर.
ठीक आहे ठीक आहे, बाकीचं पण बघतो काय अजून काय कमी पडलं तर.
हां हा, पण जरा कमरेवरून हात काढलात तरी चालेल.
नाही, तुम्ही काय मत मागायला आलो आहे की पिकनिकला आलो आहे?
तुझं आणून ठेवलंय.
नाईटला आहे की कसा कटिंग आहे?
चायवाले आलेले आहेत.
माझ्या नाईटला होता.
पंधरा रुपये कटिंग.
पंधरा रुपये.
पंधरा रुपये कटिंग, एवढी महाग चहा, बापरे.
आमचे आम्ही दोन वेळ पिऊ.
Ten rupees is okay.
माया गेला कुठे माया? अरे आले आले काय पप्पा कुठे आहेत?
चा हे चहा घ्या, चहा घ्या.
त्यांना
मित्रांनो, आपला आता टी टाइम झालेला आहे.
त्यांना दिले काय? घे चहा घे.
दिव्यांशू, गुड मॉर्निंग.
हो मामा, तिकडे दिली काय चाय?
विजय भाऊ, आपलं आजचं वनभोजन आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
वनभोजन म्हणजे आपण एक महिनापूर्वी आपण ठरवलेलं वनभोजन, याच तिथं योगायोग आला आहे आणि त्याच्यासाठी योगी बाजूला आहे, पण तो त्याला मी विचारत नाही आहे.
बरोबर बरोबर. योगा तर बाजूलाच आहे, म्हणजे योगा आलाय. <laughs>
आणि विषय असा आहे की आज सर्वजण इथं आलेत, अजून चौघे जण आहेत, चार फॅमिली आहेत.
ओके
ते सर्व आल्याच्या नंतर आम्ही अशी एन्जॉय करणार आहोत.
ओके, कशी?
खेळण्या अशी म्हणजे खेळण्यापासून तर पिण्यापर्यंत आणि पिण्यापासून तर खाण्यापर्यंत,
ओके.
म्हणजे मरेपर्यंत आठवण विसरणार नाही कसली गोष्ट.
आठवण विसरणार नाही अशी party.
दरवर्षी ही party चालूच राहणार म्हणा.
अशी हा
हा,
हा, प्रति वर्षी चालू राहणार आहे.
हा, बोला त्यांच्याकडे.
आणि सोळा फॅमिली आले आहेत.
किती?
सोळा फॅमिली, टोटल सेहेचाळीस लोक आहेत.
सोळा फॅमिली आल्यात. चला, व्हेरी गुड. हां, आणि आयटम काय काय आहेत जेवायला? हां
जेवायला आयटम
हा, येतं आहे ना.
हां
हा,
आयटम आहे, सुरमई आहे, परत कोलंबी
हां,
कोळंबी आहे, चिकन आहे,
आहे, परत चिकन आहे, कलेजी
चिकन आहे,
कलजी पेठा आहे,
पेठ आहे.
कलेजी पेटा आहे. अजून काय पाहिजे?
आणखीन काय काय व्हरायटी पाहिजे तुम्हाला?
दोन दोन लिटरचा दोन लिटरचा थम्सअप आहे
काय आहे?
थम्सअप बरोबर
आणि हा ते पिके पण आहे,
थम्सअप आहे, पिके
पिके पिके हा पिके पिके पण आहे.
दोन दोन लिटरचा पिके आहे. हा.
भाज्या धुवायला पाण्याचा टोप घेऊन आले.
पाण्याचं टोप आहे.
कंपनीने खेळायला पण सुरुवात केली आहे. अजून छोटी मुलं यायची बाकी आहेत. हे चार पाच जण आलेत, त्यांनी खेळायला सुरुवात केली. कोलंबी रशासाठी आहे ना, आता इथे वाटण करण्यासाठी बघा कांदा भाजून घेतोय. इथे खोबरं भाजून झालंय,
कोलंबीसाठी पहिले तयारी मसाल्याची,
त्या इथे आता शिगवण कांदा भाजून घेत आहेत. म्हणजे काय, याचं वाटण करून झालं की मग कोलंबी रशाची ग्रेव्ही करू शकतो.
मसाल्याची तयारी चालली आहे. जमताय जमताय.
पुरा पुरा एकदा परत, हा एकदा परत, एकदा परत.
तो असं कुठं म्हणा.
हे आहे ते टोमॅटो कटिंग चालू आहेत. का कांदा भाजणारा एक आहे, पण बघे कंपनी किती आहे बघा.
अरे पनीरचा काय करता?
कांदा एक जण भाजतोय आणि बघे कंपनी किती आहेत बघा, दहा जण बघायला.
हा हा घाल घे घे. ते आता नाही होणार, आता नाही, थोडे पॅक गेले ना ते बरोबर होणार.
आणि अर्धा बाहेर पण येणार तेव्हा.
इकडे ए, कांदा भाजणारा एक आहे आणि बघायला दहा जण आहे बघा.
बघा
इथे बघा तुम्ही, बच्चे कंपनीची आता आहे ना गँग फुल झालेली आहे. त्यांनी क्रिकेटचा खेळायला चांगली सुरुवात केली आहे. सकाळी आलो तेव्हा मेंबर कमी होते, छोटे मेंबर. किती झाले? Sixty four run. Okay. इथे बघा त्यांचा क्रिकेटचा गेम मस्त रंगला आहे. हे जे फार्म आहे ना याचं नाव आहे ekvira farm. याचे जे ओनर आहेत कुंदन राऊत. हे फार्म एवढं मोठं आहे ना की इथे आहे ना सगळे लग्न समारंभ, पार्टीज, रिसेप्शन, म्हणजे ज्या काही प्रोग्राम्स असतात ना ते इथे केले जातात. ही जागा आहे ना ही भाड्याने देतात इथे. तर तुम्हाला या इथल्या जागेचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, पण तुम्ही ही जागा बघा, खूप सारी जागा इकडे आणि खूप इकडे पार्किंग एरिया पण आहे. हे बघा पार्किंग एरिया एवढा मोठा आहे की बऱ्याच अशा गाड्या याच्यामध्ये पार्क होऊ शकतात. इथे मंडप ऑलरेडी टाकलेलं आहे, म्हणजे इथे मला वाटतं लग्न वगैरे झालेलं आहे किंवा रिसेप्शन काहीतरी झालं असेल. खूप जागा आहे, खूप म्हणजे एकदम प्रशस्त जागा आहे इकडे. या इथे तुम्ही पाठीमागे बघताय ती एक शेड आहे इकडे. इकडे रूम आहेत खाली, खाली जे रूम आहेत दोन ते साधे आहेत आणि चेंजिंगसाठी वगैरे, आणि वरती जे आहेत ते रिसेप्शन वगैरे असेल तर वरती ए सी रूम आहेत. आणि इकडे सुद्धा पुढे पार्किंग एरिया आहे. या फार्मचे डिटेल्स आहेत ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला कधी लागेल लग्नासाठी वगैरे कुठल्या प्रोग्रामसाठी तर तुम्हाला चांगल्या डिस्काउंटमध्ये आपण देऊ शकतो, कारण आपल्या ओळखीचेच आहेत. बघा मित्रांनो केवढं मोठं फार्म आहे. या काहीतरी इथे कसली तरी पाहणी चालू आहे. मला वाटतं मला वाटतं या ज्या तलावात मासे आहेत ना ते लोक मोजतायत वरती किनाऱ्यावर उभे राहून, असं वाटतंय मला. किती मासे आहेत ते मोजतायत. Welcome to our farm. अजून दोन फॅमिली आल्यात. या इथे बघा आपली मच्छी आहे, सुरमई, कोलबी. वहिनीनी साफ करायला घेतली आता. हे बघा या इकडे कामेशदाने भुर्जीची तयारी केली. आता इथे भुर्जीसाठी कांदा फ्राय होतोय. नाश्त्यालाच ऑलरेडी आपल्याला मित्रांनो खूप लेट झालाय. आपण साडेआठ नऊ वाजता नाश्ता करणार होतो, आता जवळजवळ साडेदहा झाले. नाश्त्याला खूप लेट झालाय, काही हरकत नाही. चला अंडाफोडी चालू आहे आता. भुर्जीची ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे. संजय आणि दिनेश भाऊ आता अंडी फोडून घेत आहेत.
जाम प्रॅक्टिस आहे आम्हाला अंडी फोडायची.
हां, <laughs> रोहनातल्या कोंबड्यांची. <laughs>
नाही, आमच्या घरी हेच असतं जास्त.
हां, आता भुर्जीसाठी अंडे टाकले बघा. कांदा टोमॅटो फ्राय झालं होतं. आता आपली नाश्त्याची भुर्जी तयार होणार आहे.
ना तोपर्यंत लावून लावून ठेवा सर्व, नंतर खाऊया.
फर्स्ट क्लास कलर तर एक नंबर आला आहे कामेशदा. भुर्जीचं टेक्स्चर एक नंबर दिसतंय. आता मीठ मसाले एकदम, हां मीठ मसाले प्रॉपर पडले ना, भारीच यार. माझ्या तोंडाला पाणी सुटलं आत्ताच. हा खरंच यार. तर आता इथे बघताय प्रकाश जावळे आणि प्रकाशदा कळके चिकन साफ करून घेत आहेत. या इकडे सात किलो चिकन आहे आणि या इथे दहा किलो कलेजी पेट आहे. हे कलेजी आहे, पक्या साफ करतोय. त्या पिशवीमध्ये पोटा आहे. प्रकाशदा चिकन साफ करतोय बघा. जवळजवळ सतरा किलो चिकन झालं. आणि संजय पाणी पुरवतोय, मया फक्त बघायचं काम करतोय. खूप मजा येणार आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूपच. हे असं बाहेर जाऊन जेवण करायची मजा काय औरच. इकडे सगळ्यांची एकदम लगबग चालू आहे बघा. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त आहे. इथे मच्छी साफ करतायत, या इथे वहिनी कोथिंबीर कट करतायत. हे कुक, इकडे सगळे बसे कंपनी, हे सगळे इकडे बसलेले आहेत. शिगवण बरोबर साफ करा एकदम अस्सल, एकदम फ्रेश पोटा.
थांब तुला पान देतो एक मिनिट थांब.
पाणी वगैरे फुल आहे मित्रांनो आपल्याला. कुंदना कुंदनदाने ना आपली चांगली सोय केली आहे, मस्त सोय झाली आहे या फार्मला. म्हणजे वनभोजन आपलं एकदम जोरदार चालू आहे बघा. इकडे केमळेंचं सुद्धा आगमन झालेलं आहे. हे बघा, अकरा वाजता सकाळी साडेआठला येणारे माणूस अकरा वाजता पोचले. काय बोलायचं आता. बघा सगळ्यांची लगबग बघा, खूपच मजा येणार आहे मित्रांनो. म्हणजे आता आपण नाश्त्याची तयारी केलेली आहे. इथे बघताय जोशी वहिनी नाश्ता सगळे प्लेट बनवतायत, तयार करतायत. भुर्जी आणि पाव. हां साबण सचिन गेला आणायला गेला साबण. दोन दोन पाव द्या दिनेश भाऊ. हो
पाव वाटत.
वहिनी एवढी भुर्जी पुरेल ना?
घ्यायलाच कोण नाही आता.
हां एवढी भुर्जी पुरेल ना पन्नास एक लोकांना?
दोन द्या, नंतर लागतील घे देखे.
हां चालेल, तेच करू तेच करू. नाही नाश्ता करायला या. आमच्या वनभोजनची सुरुवात नाश्त्यापासून झालेली आहे. सकाळची तयारी तर तुम्ही बघितलीच असेल. हे बघा माझ्या पाठीमागे भुर्जी पाव आहे. अरे लेट झाला ना रे मयंक. हे जे आहेत ना दिनेश दुर्गोळी यांनी आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. म्हणजे आपण कदाचित लंचच्या आधी किंवा लंचच्या नंतर आपण लेडीज लोकांचे गेमसुद्धा खेळणार आहोत. तर यांनी सगळी तयारी केलेली आहे. कुठले कुठले गेम खेळायचे ते आता सिक्रेट आहे, नंतर माहीत पडणार.
कॅरम ना गोल गोल फिरायचं, चार मुलगी असतात, तीन मुलगी असतात.
कॅरम तुला तर गोल गोलच फिरवायला लागेल मला.
आणि त्या पाण्यात टाका लागेल.
त्याला.
इकडे चिकन मॅरिनेशनला ठेवतोय. कामेशदा भुर्जी छान झाले. हां, थोडंसं तेल जास्त झालं पण टेस्ट आली भुर्जीला, मस्त झाली भुर्जी. आता इथे चिकनसुद्धा आपण मॅरिनेट, हे किती टाईम अर्धा पाऊंडच ठेवणार?
नाही, आता घेऊ जसं जसं एक एक आयटम बनवायला घेऊ तसा.
ओके. इथे पण भुर्जीसोबत गप्पा रंगल्यात बघा. मैत्रिणी बऱ्याच दिवसाने भेटल्यात ना. डी जे बांबूवाल्यांची एंट्री झालेली आहे. हा जो स्पीकर आहे ना, हा डी जे म्हणजे दिनेश जावळे यांनी सांताक्रूजवरून घेऊन आणलाय. म्हणजे डीजेची सिस्टम आम्ही सांताक्रूजवरून मागवलेली आहे आज. अरे अँकरिंग कोण करणार आहे? दिनेश गावकर की प्रमोद दा? कोण आहे अँकर आज? अँकर प्रमोद दा अँकर आहे.
चांगला अँकर पाहिजे.
फुल जोशमध्ये, फुल तयारीमध्ये आहेत मित्रांनो सगळे. त्यांचा गेम चालू आहे इकडे. हा नको नको, बच्चे पार्टींसाठी मस्त एकदम मोकळीच जागा आहे. संध्याने आता मच्छी साफ करून आहे ना मसाले लावायला घेणार आहे आता. आणि इथे बाजूला जे पोट आहे ना जरा साफसफाई चालू आहे. तिघं चौघं जण बसलेत. या इकडे बघता जेवणाची तयारी चालू झाली, सगळी जेवणाची तयारी आहे.
आपण आधी
सगळेजण व्यस्त आहेत, काही ना काही काम चालू आहे बघा. दुपारी लवकर जेवायला पाहिजे. पोरांना बोलवलेलं आहे धार काढायला. निसना नाही, काळ्या दगडावर धार काढतायत.
अरे मी गांजे कापायला घेतलाय प्रवीण.
देसी जुगाड. हा
आताच आताच
कटिंगला घेतले का? हे बघा केमळे लेट आले पण कामाला सुरुवात केली आल्या आल्या.
लेट नाही आलो, लवकर आलोय.
शिगवणाने आज जाम मेहनत घेतलेली आहे, सगळं साफसफाई चालू केली आहे.
आपलं लोहार आलेलं आहेत आम्ही पण आता.
<laughs> यांचं काहीतरी घुसपट चालू आहे इकडे. प्रमोददा बघा कोल्ड ड्रिंक्स. इथे केमळे आणि प्रकाश यांनी परत कलेजी कापायला घेतले.
कलेजी कापायला घेतलेलं आहे. माझं गांजा कापून झालेलं आहे.
थोडासा लेट होत चाललाय पण काय हरकत नाही, आपल्याला मजाच करायची आज दिवसभर.
कलेजी कापायला घेतलेलं आहे. दिवसभर मजाच करायची आहे.
कुक
तो कामेश जावले
कामेश जावळे हे सगळे हेल्पर आहेत.
हेल्पर आहेत.
तुम्हाला किती आहे रोज दिलाय कामेश दाने आज?
आम्हाला आठशे रुपये रोज आहे.
<laughs> आठशे रुपये बिगारी.
बिगारी बिगारी बिनकामाची.
<laughs>
फक्त रविवार आम्ही.
अच्छा. इथे बघताय आपल्या लेडीज सुद्धा क्रिकेटची मजा घेत आहेत. पाठीमागे जावळे वहिनी आहेत. हिचं नाव माहीत नाही बेबीचं. तुझं नाव? प्रज्ञा. प्रज्ञा प्रकाशदाची मुलगी आहे, सचिनदाची मुलगी आहे. बघताय तुम्ही इकडे.
बा तुमचे काय मागचे विषय असतील ते क्लिअर करून घ्या आताच.
नाश्त्याचा आणि सगळ्याच
माझा मागचा विषय म्हणजे असा आहे,
हा
सगळंच क्लिअर करून टाकायचा.
मागचा विषय माझा माझा तो
मागचा विषय म्हणजे त्याचा काय मी सांगतो,
हा
थांबा, नाही नाही अरे बाबा नाही, तसं तसं नाही.
त्याने पाठीमागे ना वीर लेजंडला काहीतरी देणगी द्यायची कबूल केली, ती अजून त्याने दिला नाही आहे. तो मागचा विषय आहे त्याचा.
माझा माझ्या संघाचा एक कॅप्टन आहे, माझा माझा म्हणजे माझ्याच वयाचा विजय जावळे म्हणून.
कोण आहे? बोलवा जरा, बोला कोण आहे? हा हा
तेव्हा आम्ही ती टीम तिकडे आम्ही खेळली होतो, ती टीम आज खेळायचं असं माझं एक मत आहे म्हणून.
हा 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 पण
हा, मग ते ते आपली party एक बाकी आहे पहिली, ती काय दिली तर आज सर्वजण एकत्र आहे म्हणून त्या हिशोबाने ते
हा
नाही नाही पण आम्ही आता मी म्हणतो
देतील.
हा
आम्ही तीच party आम्ही आता इथे बुर्जी बाबांना दिली.
दिलेली
त्या आम्ही सगळ्यांनी
पावती party मिळाली ती सर्व आपल्या मंडळाची आहे, लेजंडवाल्यांची आहे.
हा हा
पण आता आम्ही जे मॅच खेळणार आहे तेच टीम, आता दोन्ही टीम एकत्र येऊन आम्ही जे खेळणार आहे, मागे खेळलो होतो ती आणि आता खेळणार आहेत ते, आता त्याची party कोण जिंकेल कोण हरेल, ते जिंकले तर
हा हा नाही नाही मी म्हणतो
मग हरले होते, यांची टीम हरली होती.
ते हरले ते जाऊ द्या, आपण ती टीम खेळूया, आपण ती टीम खेळूया.
मी म्हणतो त्याला ती एक
हा
मी काय म्हणतो ऐका, जो कॅप्टन जो कॅप्टन
ते आता कोण हरेल त्याने संध्याकाळी दारूची party द्यायची, कोण जिंकेल त्याने.
हे एक
नाही भांडणायचं यांची दोघांची कॅप्टनची भांडण आहेत.
माझी टीम माझी टीम जिंकली जर तू party द्यायची, माझी टीम हरली का तू party द्यायची आम्हाला.
नाही मी मी म्हणतो त्या कर्णधाराने ह्या ह्या कर्णधाराने
माझी टीम हरली तरी तू party द्यायची, जिंकली तरी तू. ऐकलं? हा, काय
नाही पण असं party शेवटी हात देणार.
नाही मी आता मी हा विषय कसा आहे, कर्णधार दोन दोन मॅचला नव्हते ते,
हे बघा, ही माझी टीम आहे, ही माझी टीम आहे ते
अच्छा, त्या दिवशी मी आलो
हा
आणि आम्ही त्या गेल्या गेल्या मॅचला गेल्या मॅचला तुमच्या टीमला आम्ही तीन वेळा हरवलं.
त्या दिवशी जेवण झालं त्या दिवशी बा आता मग मी होतो नाही काय बाय, ह्याला होतो नाही काय मी हवं हवं कसं हात
आता आपण आहे ना क्रिकेट खेळायला सुरुवात करणार आहोत. हे बघा सगळ्यांचे आता ना टीम टीम करायचं चाललंय इकडे.
ए मी काय बोलतोय,
खूप मजा येते मित्रांनो, खूप म्हणजे खूप मजाक मस्ती.
आपण खेळण्यापेक्षा बायकांचे वगैरे गेम आहे ते आधी ते जास्त करू.
ते पण खेळूया.
आता आपण टीम पाडणार आहोत, टीम पाडून आपण खेळणार, अंडरम बॉक्स खेळणार आहोत. इकडे जागा खूप मोठी आहे पण बॉक्सच खेळणार. सॉफ्ट बॉल आणलेले आहेत आपण. यांची गडबड बघा, गडबड बघा किती आहे, किती गडबड बघा,
अरे होय, तर बडबड
असं म्हणतो.
भरपूर गडबड आहे यांची. इथे मोठी झुंबड झालेली आहे. मला वाटतं टीम पाडायचं आहे. बघा
मी कोणाच्या टीम मध्ये
बघा कशी ए कोण कुणाच्यात आहे? माझा नंबर कुठे लागलाय?
इकडे इकडे
आज या टीम मध्ये.
अरे
ए चला पटापट दोन पाट. हा
होतो त्या दिवशी.
मग होतो म्हणजे
अरे प्रवीण त्यांच्यामध्ये होता, माझ्या विरुद्ध होता प्रवीण.
अरे हा आमच्या टीम मध्ये आहे.
कोण? मी केंबळ्यांच्या टीम मध्ये होतो.
काय असू दे, जिंकल्यावरती मागच्या वर्षी नाश्त्याची party राहिले.
कॅप्टनला घ्या, आम्ही तेच समजवलंय. कॅप्टन
गावले हो कॅप्टन,
हा
मागच्या वर्षी party राहिलेली,
कॅप्टन आले दोन, कॅप्टन पुढे आलो.
हा
मागच्या वर्षी party चा काय हिशोब तो काय तो आता चुकता
तो आपण हिशोब कसा तीनचं सिरीज खेळायचं,
हा
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
तीनचं दोन सिरीज जिंकेल त्याने party द्यायचे, असं कसं बरोबर?
<laughs>
बरोबर आहे.
तुम्ही कॅप्टन कोण आहे?
अरे स्टंप तरी येऊ द्या.
हा, मग त्यांचं ऐकून घ्या पहिले काय
आता party चं काय, तुम्ही काय देणार आम्हाला party?
तुम्हाला आता आहे ना, तुम्ही खेळलात व्यवस्थित, तुम्ही ऐका ऐका
व्यवस्थित म्हणजे तुम्ही हरला, आम्ही जिंकलो तर तुम्ही काय देणार आम्हाला?
ना. हा
ऐका, तुम्ही जिंकलात, आम्हाला तुम्ही खांबा द्या.
हा, आम्ही जिंकलो तर आम्हाला काय देणार ना? तुम्ही आम्ही हरलो तर आम्ही काय देणार ते सांगा आम्हाला.
अहो आता ऐका, मला सांगा, आता तुम्ही म्हणताय का तुमच्यात अगदी खेळणारे कोणच नाही आहेत, मग आम्ही कसं जिंकणार?
कॅप्टनची आर्ग्युमेंट चालू आहे.
पॉइंट आहे, पॉइंट आहे, बरोबर आहे.
मग कॅप्टन कशाला झाला तुम्ही?
तुम्ही कॅप्टन तीन तीन आठवडे का नाही आलात?
ते सोडा, तो आला नाही तर झाला आम्हाला.
नाही नाही नाही, आता असं असं कसं आहे हो, ती सिरीज होती ना प्रत्येक आठवड्याला.
मग आता काय करता, निर्णय काय घेता ते सांगा तुम्ही.
निर्णय निर्णय आता दुसरा निर्णय वेगळा घ्या ना काहीतरी आता.
अच्छा, मग ठीक आहे, या विषय कट करा इथे.
ओके,
हा, आम्ही छापकाटा कशासाठी करतोय? जो प्लेअर आम्ही मागणार आहे त्याच्यासाठी आम्ही छापकाटा करतोय, त्याच्यानंतर आम्ही प्लेअर घेणार आहोत.
दोन्ही तोडा मी.
म्हणजे जो टॉस विन होईल, टॉस विन होईल तो पहिला मागणार.
पहिला कोण पहिला कोण मागणार आहे?
Okay okay.
Okay
आणली नसती ना, अरे लय सुनावलं असतोस तू लय.
खाली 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 उडवा, वरती उडवा,
एक संडे एका संडे नाही आणला ये ना या वर्षी
खाली खाली पब्लिकला
हा वरती
त्याच्यासाठी सेपरेट मला जायला लागलं गाडी घेऊन.
दिसला पाहिजे. छाप.
अरे पुढच्या रविवार तो
अरे
चालेल. छाप कोण?
अच्छा,
जिंकलोय.
हा
आणि आणि अशा प्रकारे विजय जावले जिंकलेले आहेत.
टॉस जिंकलेले, टॉस, मॅच नाही.
फक्त प्लेअर मागायचा.
या प्रवीण.
हा? चला, माझाच नंबर लागलेला आहे. पहिल्या टॉस विनरने मलाच त्यांच्या टीम मध्ये घेतलेलं आहे.
प्रकाश.
ये सचिन ये.
अरे मी नको नको नको, वन साइड.
हे टीम बॅलन्स करा, टीम बॅलन्स करा.
ओके, हे दोघांना झाले, तुमचे दोघांना
हे लांब लांब इकडे मागे मागे.
नाही नाही हो, कसं ते घेतलं तुम्ही? त्यांना घेऊ द्या आधी.
दोन जण घेतल्याच्या नंतरच झालं माझं.
नाही तर शिकवणार कशी?
नाही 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 नाही
वन साइड
थांब, पहिलं वैभव आला त्याला.
इथे आपलं आता हे चिकन सुक्का होतंय. हे बघा, हे ग्रेव्ही वगैरे टाकलेली आहे, वाटण वगैरे कामेशदा बनवत आहेत. कामेशदा एकदम झणझणीत झालं पाहिजे, फर्स्ट क्लास ना
हो, एक नंबर. विरार वसईमध्ये आपलं
नाव आहे. नाही खरंच मित्रांनो, जर तुम्हाला जर कधी कॅटरिंगच्या ऑर्डर म्हणजे लग्न समारंभासाठी किंवा बारसा किंवा काही असेल तर कामेशदा ऑलरेडी इकडे करतात. वसई विरारमध्ये जेवणाच्या ऑर्डर घेतात. जे काय असेल तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये भेटून जाईल. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं देतो, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता.
टीमची नोंदणी करावी. या स्टेजवरती दोन टीम कुठून आलेल्या आहेत आणि कुठल्या गावाच्या आहेत यांचं प्रथम इथे नाव लिहिलं जाईल आणि त्याच्यानंतर टुर्नामेंटला सुरुवात होईल. सर्वांनी संपर्क करावा. ज्या ज्या टुर्नामेंट इथे भरावायला आलेल्या आहेत त्यांनी सर्वांनी इथे उपस्थित राहावे. या मंचावरती येऊन आपल्या टीमचं नाव नोंदणी करावे. Hello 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 thank you one two three hello hello hello.
Hello hello one two three hello hello.
राजा हॅलो, आनंद केंबळे बोलतात. टीमचे कॅप्टन आनंद केंबळे आहे. त्यांच्या टीमचं नाव आहे फायटर.
हा
फायटर टीमचं नाव आहे. त्यांनी टॉस जिंकला आणि पहिले बॅटिंग त्यांनी घेतलेली आहे. थोड्याच वेळात आता खेळायला सुरुवात होणार आहे. तर प्रेक्षकांनी सर्वांनी बसून घ्यावं, शांतता राखावी.
थोडं शांत राहा.
टॉस विन झालेत आनंद केंबळे आणि आता थोड्या वेळात फायटर टीम ही खेळायला उतरणार आहेत आणि सर्वांनी बसून घ्यावं आणि मॅचचा
प्रोत्साहन करा.
आनंद लुप्त करावा.
मॅचचा आनंद घ्या.
Thank you.
हा D J.
Hello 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 thank you. Fighter टीमने आपल्या कॅप्टनने स्टेजवरती येऊन आपले दोन शब्द बोलून गेलेले आहेत आणि त्यांनी टॉस जिंकून सुद्धा बॅटिंग घेतलेली आहे. आम्हाला असा आनंद होतोय की आमचे कॅप्टन पुराणे जुनेवाले कॅप्टन आज या आज या मैदानावरती उपस्थित राहिल्या राहिल्याबद्दल आम्हाला आनंदही असा वाटतोय की खरोखरच आपले अरे
हा बोला बोला.
हॅलो हॅलो आज फायटर टीम मधून कॅप्टन झालेल्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटतोय आणि आपल्या टीमचं त्याने प्रोत्साहन घेऊन, कॅप्टनशिप घेऊन आणि त्याने मॅच जिंकून आपलं पारितोषिक पूर्ण पूर्ण करायचं आनंद आहे. हॅलो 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 चला मॅचला सुरुवात करावी. दुसऱ्या टीमचं नाव कॅप्टन.
आपल्या टीमचं नाव आहे वीर डेंजर आणि हे डेंजर प्रमाणे आता खेळणार आहेत आणि ते कसे खेळतील आणि कसे कसे बॉल पकडतील हे काय सांगता येणार नाही.
हॅलो मागून पुढून कसे येऊन पकडते काय?
हा,
वीर डेंजर म्हणजे लेजंड बंड्या तर तुम्हीच आहेत.
हॅलो हॅलो वीर डेंजर यांचे सुद्धा कॅप्टन या मंचावरती येऊन त्यांनीही दोन शब्द बोललेले आहेत. मलाही त्यांचा आनंद वाटतोय कारण जुनारे जुने हे दोन प्लेयर एकत्र मैत्री असून आज कॅप्टन झालेले आहेत. यांचा मला भरपूर अभिनंदन वाटतोय. खरोखरच यांना
आश्चर्य वाटतंय. अभिमान अभिमान.
आपले बॅट्समन गेलेले पी के आज त्यांचाही पहिला
मॅचला सुरुवात झालेली आहे. फायटर विरुद्ध वीर डेंजर. माझा नंबर वीर डेंजर मध्ये लागलेला आहे. आमचे कॅप्टन आहेत विजय जावळे आणि फायटर टीमचे कॅप्टन आहेत अनंत केंबळे. तर बघूया हा मुकाबला कोण जिंकणार. म्हणजे आता आपण मॅचला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघताय फिल्डिंग सेट झालेली आहे. आम्ही आहे ते लेजंड. आपलं नाव काय? लेजंड नाही काय ते वीर बंड्या काय
veer legend हे टीमचं नाव. अरे वे टीमचं नाव काय?
दे दे टीम नाही, त्यांचं खेळ बॅटिंगवाल्यांचं फायटर आहे. आपलं काय वीर काय? वीर डेंजर. अरे विसरायला होतं. वीर डेंजर. आमची फिल्डिंग आहे मित्रांनो, बघता इकडे मस्त मजा येते
टाकणार आहेत.
खेळायला, एवढी मजा येते मित्रांनो. जागासुद्धा मस्त भेटले.
बघूया कसं बॅट्समन त्यांचे बॉल मारतात ते.
जो बॉक्स होता ना, ऑलरेडी मंडपचा बॉक्स टाकलेला आहे, त्यातच आम्ही आता बॉक्स खेळतोय.
आणि असा हा बॉलर आहे, हा फिरकी फिरवला बॉलर आहे आणि हा बॉलर एकदम दणदणाट बॉलर आहे, हा विकेट काढणारा बॉलर आहे.
खूप मजा. फु या इकडे कॉमेंटेटर बघा, जीव तोड कॉमेंट्री करतायत,
विकेट गेलेली असे एक रनाचं एक कॅच होते.
जीव तोड कॉमेंट्री करतायत.
बॉलर एकदम चांगला आहे आणि एक कॅच होते, एक रन मिळालेला आहे आणि मारली आहे त्याने आणि मस्त
मस्त फिल्डिंग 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 फिल्डिंग.
अशी फिल्डिंग केली आहे बघा.
अरे
रनआउट होऊ नये म्हणून रिटर्न येत आहे.
अरे देवा,
दोन
तंगड्यावरती झाली तुमची.
हो पाच पाच रन. ए सहा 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 सहा.
दोन बॉल
सहा ओव्हरची मॅच आहे, सहा ओव्हरची मॅच आहे.
दोन बॉल सहा रन.
कामावरून जाऊन ये जा.
या इकडे आता कलेजी पोटा शिजतोय, म्हणजे ऑलमोस्ट. हा कलेजी पेटा नाही पोटा. इकडे काय कामाचं चिकन आहे ना, राईस ठेवलाय.
नाही नाही, आता इथं राईस बनणार आहे.
इथे भात शिजायला पाणी गरम करायला. चिकन रेडी झालं आपलं? चिकन रेडी झालं? झाकण उघडा. आपला सुका चिकन रेडी आहे बघा मित्रांनो, एकदम तरी वगैरे कसे जबरदस्त एकदम. आता फक्त भात झाला, कलेजी पोटा होतोच आहे, म्हणजे ऑलमोस्ट झाला आहे. हा वडे नाही येतात. आणि इथे बाजूला मच्छी मॅरिनेट करून ठेवलेले आहे. बस ते फ्राय झालं की मग आपण थोडंसं लेडीज लोकांचे गेम आहेत ते खेळणार. गेम खेळून मग जेवायला बसतो. तोपर्यंत तिकडे आपली क्रिकेटची मॅच चालू आहे बघा. या इकडे मॅच चालू आहे, एक मॅच झालेली आहे. वीर डेंजर हरलेले आहेत आणि वीर फायटर जिंकलेले आहेत. आता सेकंड मॅच चालू होईल.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी दे.
पितो दारू सुखामध्ये पण पितो दारू.
हा.
संगीत खुर्ची या एक बघा, सचिन, योगेश आणि प्रकाश दय तिकडे पके आहे.